खडकमाळ आळी नवरात्र उत्सवाच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन दरवर्षीप्रमाणे शारदीय नवरात्र उत्सवात नेहमीच करण्यात येतं आणि या ठिकाणी जर बघितलं तर मंत्री देखील येतात आणि भेट देखील देऊन जातात. सांस्कृतिक मंत्री आशिषजी शेलार हे देखील आता येऊन गेलेले आहेत आणि या मंडळाला देखील भेट दिलेली आहे. चला तर जाणून घेऊया, अजय भाऊ खेडेकर आता आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल भाऊ, आज खडकमाळ आळी येथे अ, आशिषजी शेलार यांनी भेट दिलेली आहे, नक्की काय सांगाल, काय आनंद आहे आज तुमचा?
आज खऱ्या अर्थानं आशिषजी शेलार यांना आम्ही निवेदन केलं होतं, पत्र दिलं होतं आणि मंडळाच्या वतीने, कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांनी त्यांच्या विनंतीचा स्वीकार करून आज खऱ्या अर्थानं खडकमाळी नवरात्र उत्सव मंडळामध्ये येऊन त्यांनी देवी मातेची आरती केली व महाराष्ट्र राज्यातील जो पूरपरिस्थिती निर्माण झाली, शेतकरी वर्ग असेल किंवा ज्या ज्या ठिकाणी नुकसान झालं आहे त्या ठिकाणी आज भारतीय ज जनता पार्टीच्या शहर कार्यालयातनं सुद्धा अन्नधान्याचं मोठ्या प्रमाणात वाटप आम्ही त्या ठिकाणी जाऊन करतोय. तर शे शेलार साहेबांनी देवीचरणी प्रार्थना केली की आणि मी सुद्धा आज पाचशे किलो धान्य मंडळाच्या वतीने सोलापूर जिल्ह्याला पाठवलेलं आहे. आशिषजी आमच्या मंडळात येऊन आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या विनंतीला मान देऊन तिथे आले ती सावरण्याचे संकट सावरण्याची ताकद देवीने आम्हाला द्यावी अशी त्यांनी विनंती मातेला केली. म्हणजे छोट्यात छोटा कार्यकर्ता असतो, मी सुद्धा एक कार्यकर्ता आहे, पण कार्यकर्त्यांच्या विनंतीला मान देऊन त्या कार्यकर्त्याच्या मंडळामध्ये जाणं येणं हे खरंच एक आमच्या मंडळाला त्यांनी येऊन जी सदिच्छा भेटली मी खरंच मनापासून त्यांचे आभार मानतो. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर महामंत्री राजेशजी पांडे साहेब होते, त्यांचाही मी आभार मानतो. सर्व म खडकमाळी नवरात्र उत्सवाच्या मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो.